नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाई. दिवसा दुपारी जांभळ्या अंधारी मोडके देऊळ त्यावरी. कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. ला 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 ला. चिंचांच्या शेडांना वडाच्या ताडांना ओढोने हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शिळगे वाजली पाखराला. सारखी किती वेळा ऐकू येते शिळा, सारखी किती वेळा ऐकू येते शिळा, सारखी किती वेळा ऐकू येते शिळा, सारखी किती वेळा ऐकू येते शिळा. ला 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 ला. वाळली सोनेरी पाने गे चौफेरी मंडळ धरणी नाचती ऐक. किती मी पाहिले इतकेची देखिले झाडांच्या सावल्या नदीत कापले. हाका मी मारिल्या वाकोले ऐकल्या, हाका मी मारिल्या वाकोले ऐकल्या, हाका मी मारिल्या वाकोले ऐकल्या, हाका मी मारिल्या वाकोले ऐकल्या. ला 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 ला. उरात धडधड धावता मी पडे पळालो तिथून कोण ये मग. उरात धडधड धावता मी पडे पळालो तिथून कोण ये मग. कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. ला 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 ला.